मी ते आज झालेलं वटवृक्ष 180 वर्षाची परंपरा जी 1842 ते 2023 ही एक मोठी परंपरा आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल. मी या ठिकाणी आजच्या परिसंवादामध्ये ते सहभागी आहेत आदरणीय अनिल दांडेकर सर. मी माळी सरांना विनंती करतो, डॉक्टर राजेश माळी सर विनंती करतो त्यांनी डॉक्टर
परिसंवाद म्हणजे गप्पा असते, म्हणजे डायरेक्ट तुमच्याशी नसल्या तरी एक संवाद आहे आणि बऱ्याच पर्याय मागे बसलेले आहेत. तर मला वाटतं तुम्ही जरा पुढे पुढे या शक्य असेल, आणि तुमचा वेळ झाला, कंटाळा आला की लगेच उठून जा, काही हरकत नाही. पण अगदी मागे बसतात ना ते थोडे पुढे या, या पुढे, घाबरू नका. यांच्या वतीनं आज इथे जे युवा साहित्य आणि नाट्य संमेलन भरलेलं आहे त्या संमेलनाला मी शुभेच्छा देतो आणि सर्वप्रथम मी आयोजकांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एका माणसाला इथे बोलावलं.
या पुढे खुर्च्यांच्यावर या.
खरं तर सुरुवातीला इतक्या अनुभव संपन्न, विचारी आणि अभ्यासू लोकांची इथे भाषणं झालेली आहे, त्यातून बरंच काही तुम्हाला मिळालेलं आहे. आणि आता जबाबदारी तुमच्यावर आहे की माझ्यासारख्या माणसाचं शांत चित्ताने ऐकून घेणं. विषय आहे कोकणातील नाट्य परंपरा काल, आज आणि उद्या. कोकण म्हणजे मी फार गोव्यापर्यंत जाणार नाही, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि काही प्रमाणात रायगड. खरं तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी इथल्या याच्यावर आपण जास्त बोलणार आहोत. आणि विशेषतः आज तुमच्याकडनं अपेक्षा म्हणजे मागाच्या प्रत्येक वक्त्याने एक जे सांगितलं, तुमच्यापैकी लोक काही असं म्हणतील की नाटक हे करायचं असतं, बघायचं असतं, त्यासंबंधी बोलायचं काय असतं किंवा नाटकात शिकण्यासारखं काय असतं, ती कला आहे. पण प्रत्येक कलेमध्ये शिकण्यासारखं बरंच काही असतं आणि ते शिकला नाही तर तुमच्या कलेला कधी पैलू पडत नाही. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की नाटक म्हणजे रंगमंचावर घडतं ते नाटक, पण तसं नसतं. आपल्या आयुष्यात रोज नाटक घडत असतं, फक्त ते अनुभवायची आपल्याची ताकद असावी.
नाटक अभिनय करायला शिकवत नाही. बऱ्याच लोकांचा असा समज असतो की नाटक म्हणजे रंगमंचावर जाऊन काहीतरी खोटं खोटं असं वेगळ्या पद्धतीने सादर करणं. नाही, खोट्याचा आभास निर्माण करणं, पण प्रेक्षकांना विश्वासात घेऊन की त्यांना आधीच सांगायचं मी हे करतोय ते खोटं करतोय, खोटं आहे, तुम्हाला फसवतोय, पण त्याच्या मागे माझा हेतू वाईट नाही. आपण वास्तविक आयुष्यामध्ये खोटं बोलतो ते वेगळं आणि नाटकात आपण खोटं करतो ते वेगळं असतं. याची एक लाईन आहे ती तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. नाटकामध्ये शिकण्यासारखं बरंच आहे. नाटक मगाशी प्रत्येक वक्त्याने तुम्हाला सांगितलं की कला असेल किंवा नाटक असेल, लेखन असेल, साहित्य असेल, तुम्हाला ते माणूस म्हणून अधिक संपूर्ण करतं. नाटक सुद्धा तसंच असतं. नाटक तुम्हाला दुसऱ्याची भूमिका करायला शिकवतं. आता इथे बऱ्याच मुली आहेत म्हणून तुम्हाला सांगतो की फक्त अभिनय करणं म्हणजे नाटक नाही. नाटक शिकणं म्हणजे काय? दुसऱ्याची भूमिका समजावून घेणं. तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्याच्या घरात जाणार आहात, कायमस्वरूपी दुसऱ्याच्या घरात जाणार आहात, त्यावेळेला तुमच्यावर मुलापेक्षा पुरुषापेक्षा एक जास्त जबाबदारी येऊन पडते आणि ती म्हणजे सातत्यानं दुसऱ्याची भूमिका समजावून घेणे, त्या पद्धतीने वागणं आणि त्याप्रमाणे जगणं. एक स्त्री घराला घरपण देते असं म्हणतात. तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी असते. तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्या घरात जाता त्यावेळेला प्रत्येकाची भूमिका समजून घ्यायची जबाबदारी ही तुमच्यावर असते. म्हणून तुम्ही आजचा हा परिसंवाद अधिक मनापासून ऐका अशी मी तुम्हाला विनंती करतो. काल नाटक, कालचं कोकणातलं नाटक याविषयी मला बोलायचं. आता मी जे बोलणार आहे ते मी माझ्या आजोबांविषयी बोलणार, माझ्या आईविषयी बोलणार, पण ते तुम्ही व्यक्तिविशेष म्हणून बोलणार, त्या व्यक्ती म्हणून असं करू नका, कारण इथे बसलेल्या प्रत्येकाच्या आजोबांनी असंच नाटक केलेलं आहे. कदाचित आईने जर नाटकात भूमिका केली असेल तर ती अशाच पद्धतीने केली असेल, या सिस्टीम मध्ये केली असेल. कोकणातलं कालचं नाटक ते आहे. कोकणातलं कालचं नाटक हे लोककलेतूनच आलेलं आहे. आज कोकणाला परंपरा आहे, 100-100 वर्ष सातत्याने कोकणामध्ये नाटक करणारी मंडळ आज आहे. नेवरे, रत्नागिरीपासून नेवरे गाव आहे, तिथे 100 पेक्षा जास्त वर्ष नाटक सातत्याने होतं. रत्नागिरीमध्ये कुर्धे गावाचं गाव आहे तिथे 100 वर्ष नाटक होत आहे. तसंच लांज्यामध्ये सुद्धा अशी वैभवशाली परंपरा असलेलं नाटक आहे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. सातत्याने असे नाटक हे लोककलेतून आलेलं नाटक आहे. शिमग्याचे खेळे असतात, त्या खेळात नमन खेळातून आलेलं नाटक आहे. पण आज गंमत अशी झाली, नमन खेळाचं नाटक झालंय आणि नाटकाचे नमन खेळ झाले. आजच्या नाटकामध्ये जास्त करून सर बोलतील, पण पूर्वीचं नाटक मला ज्यावेळी हा विषय दिला गेला त्यावेळी मला जे आठवतं की आमच्या आजोबा ज्यावेळी नाटक करायचे त्यावेळेला गावातलं नाटक करताना कलेक्टरची परमिशन घ्यावी लागली आणि त्यावेळेला त्यांच्या गावातून रत्नागिरीमध्ये यायला 2 ते 3 खाड्या पार करून घ्याव्या लागतात. तेवढ्या पार करून, म्हणजे ही मी 47 किंवा त्यानंतरच्या 10 वर्षांची गोष्ट, त्याच्या अगोदरच्या 10 वर्षांची गोष्ट सांगतोय. तिथे यायचे, तिथे अर्ज देऊन कलेक्टरला भेटायचं. त्यावेळी कलेक्टरला भेटणं इतकं सोपं नव्हतं. एखाद 2 दिवस रत्नागिरीत राहावं लागायचं, मग ते अर्ज देऊन ती परमिशन मिळवायची. कारण त्यावेळी सावरकरांची नाटकं, खाडीलकरांची नाटकं ही काही प्रमाणात लोकांवर परिणाम करतील असा त्यावेळेच्या इंग्रजी कलेक्टरचा एक समज असायचा. त्यामुळे ती संहिता त्यांना देऊन ते नाटक करायची परमिशन घ्यावी लागायची. आणि मग गावात जाऊन खड्डे काढण्यापासून स्टेज उभं करणं, कारण आतासारखे चौथरे त्यावेळी बांधले नसत, ते उभं करण्यापासून नाटकात मुख्य भूमिका करेपर्यंत अशी ती नाट्य चळवळ होती. त्यावेळेचं नाटक हे एका संस्थेचं नव्हतं, एका माणसाचं नव्हतं, तर ते गावाचं नाटक असायचं. गावातल्या 18 पगड जातींचं नाटक असायचं. पाऊस गेल्यानंतर, पिकं हातात आल्यानंतर कार्तिकीचे उत्सव सुरू असताना समारत्नाचं नाटक ही फार मोठी चळवळ कोकणातल्या खेडे गावातून होती. अगदी दुर्दम्याच्या ठिकाणी असलेलं सुद्धा, दुर्गम खेडेगावात सुद्धा नाटक व्हायचं. त्या काळी नाटक व्हायचं, आता होत नाही. आता आजकाल वचकळ विनोदाचे कार्यक्रम शहरातली लोक येऊन इथे करतात. त्यावेळेला आजोबांचं नाटक हे ऐतिहासिक होतं, संगीत होतं, रफ होतं. म्हणजे असं व्हायचं बऱ्याचदा की संगीत एखाद्याचे संगीत म्हणजे गावातच पेटीवाला असायचा, ते तालासुरात असायचंच असं नव्हे, कारण तिथे स्पर्धा नसायची. प्रत्येक येऊन हौशीने स्वतः त्या नाटकामध्ये गाव एक नाटक होण्यासाठी गाव बांधील असायचं.
त्या नाटकाला खेळ म्हणायचे. या वर्षी कुठचा खेळ करायचा आहे, खेळामध्ये जी खिलाडू वृत्ती असते ती त्या नाटकामध्ये सातत्याने असायची. 18 पगड जातीची लोक त्या नाटकाच्या प्रयोगाकरता सातत्याने महिनाभर राबायचे. आताच्या नाटकांना प्रॉम्प्टर मिळणं कठीण झालं. त्यावेळची लोक नाटकं करता म्हणजे मी तुम्हाला एक इतकं नाटकाने आमच्या आजोबांनी नाटकावर इतकं प्रेम केलं आणि गावाने आमच्या आजोबांवर इतकं प्रेम केलं, याचे एका वाक्यात तुम्हाला मी उदाहरण सांगतो. आमच्या आजोबा गेल्यानंतर गावातली सगळी लोक एकत्र आली आणि माझ्या मामाला असं म्हणाली की भाऊंना फक्त तुझ्या आवाजाबाहेर काढून दे, नंतर आम्ही आमच्या पद्धतीने, भाऊ आमचा होता, भाऊ म्हणजे माझ्या आजोबांना भाऊ म्हणत, पण भाऊ हा आमचा जोडीदार होता, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना गाजत वाजवत शेवटपर्यंत नेणार होतो. हे प्रेम होतं. म्हणजे त्यावेळेस एक नेहमी जोक सांगितला जायचं. नाटक कसं होतं, ए रामा बत्तीला कोण दे बघ, बत्ती विजत आली. यातला विनोद प्रत्येकाला, पण यातली वस्तुस्थिती दृष्टी आहे. प्रभू रामचंद्राचं काम करणारा माणूस सुद्धा बत्तीला पंप देणं हे काम कमीपणाचं मानत होतं. असं त्यावेळेस नाटक, गावाचं नाटक, गावातला प्रत्येक माणूस जात, धर्म, आर्थिक हे कुवत हे विसरून एकत्र यायचा आणि ते नाटक करायचं. आणि म्हणूनच गावाचं गाव पण जपण्याचं काम कोकणातल्या नाटकाने केलंय. एक तुम्हाला उदाहरण सांगतो. आमच्याकडे घरी होता केशव नाव, आणि तो केशव फेमस होता रावणाची फळी नाचवण्याबद्दल. अशाच एका शिमग्यामध्ये मी गेलो होतो गावात, तर दुपारीच केशव मस्तपैकी शिमग्याच्या वातावरणात रमलेला होता. दुपारीच तो रावणासारखा रस्त्याने असा चालत चालत जात. मी गावातल्या आमच्या गावकऱ्याला विचारलं, आज रावणाची फळी कोण नाचवणार? त्याच्या मला का केशव नाचवणार? तर म्हटलं त्याचा आत्ताच रावण झाला. मग होईल बरोबर तोच नाचवणार. तुम्हाला सांगून खोटं वाटेल, रात्री ताशा वाजायला लागल्यावर आणि ढोल वाजायला लागल्यावर, केशवाची आंघोळ झाल्यावर आणि देवासमोरची पिंजर केशवच्या कपाळाला लावल्यानंतर केशवचा केशव झाला आणि बळी झाल्यानंतर केशवचा रावण.
ही नाटकाची ताकद होती. उत्स्फूर्तपणे साहित्य निर्माण करणं हे कोकणात त्यावेळच्या खेडोपाडीच्या लोकांना जमत होतं. आता लेखक लागतो, त्यावेळेला असंख्य म्हणजे असे अनामवीर असंख्य कोकणातले लेखक असतील, अभिनेते असतील किंवा गावातला सुतार, हे आपलं नाटकाचं नेपथ्य मीच केलं पाहिजे. तो माझा मान आहे. जे काही असेल कोणाकडे तरी फळी आणायची, कोणाकडनं तरी मोठा आणायचा, या सुताराकडे तो असायचा, त्याच्याकरता टेबल बनवायचं, स्टेज बनवायचं, हे गावातलं हे पूर्वीचं नाटक होतं. कालचं नाटक हे असं होतं. मगाशी तुम्हाला मी सांगितलं, काही दिवसापूर्वीची एक गोष्ट सांगतो. नाटक हे 18 पगड जातींचं होतं किंवा त्यावेळेला रामाला सुद्धा, रामाचं काम करणाऱ्या अभिनेत्याला सुद्धा एखादं साधं काम करण्याचा कमीपणा वाटत नव्हता. पण आज परिस्थिती काय आहे याबद्दल सर बोलतो जास्त बोलतो. आज फडक्यांची पुण्यतिथी आहे. 1870 साली त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध बंड पुकारलं. ते राणी लक्ष्मीबाईंच्या पासून प्रेरणा घेऊन असं म्हणतात की त्यांना गोंदवलेकर महाराज असं म्हणाले होते, त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेले त्यावेळेला, पण ते आशीर्वाद घ्यायला गेले त्यावेळेला गोंदवलेकर महाराज त्यांना म्हणाले होते की हा काळ तुझ्या वर्गासाठी योग्य नाही. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यावेळी फडक्यांनी त्यांचं ऐकलं नाही आणि फडक्यांनी रामोशांना एकत्र करून काही प्रमाणात बंड केलं, पण ते फसलं. आज मी तुम्हाला हा संदर्भ एवढ्या करता देतोय, फसलेलं नाटक, फसलेला प्रयोग रंगकर्मीला जेवढं शिकवतो तेवढं बक्षीस मिळालेलं नाटक शिकवत नाही. हे प्रत्येकाने आधीच लक्षात घेतलं पाहिजे. कारण फडक्यांपासून प्रेरणा टिळकांनी घेतली, असंख्य लोकांनी घेतली आणि पुढे स्वातंत्र्य लढा कोकणातली नाट्यकला जगवायची असेल तर असे फसत फसत असंख्य प्रयोग करत आपल्याला पुढे जायला पाहिजे. आणि त्याच्याकरता तुमच्या मुलांनी आपल्या आयुष्यातला महत्वाचा वेळ तुम्ही आम्हाला नाटकासाठी द्यायला हवा, तरच ही परंपरा टिकून राहील. पहिली गोष्ट, कोकणातल्या माणसांनी हे विसरलं पाहिजे की नाटक हे करायचं असतं, त्याच्यात शिकायचं काय असतं, हा भ्रम डोक्यात काढून टाकला पाहिजे. नाटकामध्ये शिकण्यासारखं बरंच काही आहे आणि ते शिकाल त्याच वेळी त्या कलेला पैलू पडत जाते. वेळ खूप कमी आहे, 15 मिनिटच प्रत्येकाला देणार आहे, त्यामुळे मी माझ्या वेळेत इथेच सांगतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण तरी देखील मला पुन्हा एकदा मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांच्यासाठी आभार मानतो, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे आभार मानतो आणि थांबतो.